कितीला दादा हा?
नऊशे रुपयाची, कमी करून सहाशे.
नऊशे नऊशेचा आहे, कमी करून सात सहाशेला देणार. हे बघा सुंदर वाटतंय. ब्रायडल कलेक्शन दाखवत आहे सध्या आपल्याला दादा. हा बघा एक पिंक कलर आहे, हा पण छान वाटतोय. परत हा गोल्डन आहे. तुम्ही कुठल्याही साडीवर हा वेअर करू शकता. हे असे क्लचर्स आहेत. हे बघा कलर आहेत प्रत्येकामध्ये. आणि ही कितीला दादा?
ते सेम
सेम पंधराशेला सांगितले, सातशेला देणार का दादा? पंधराशे सांगितली दादा, सातशेला देणार. ही कितीला आहे? ही जास्तच जरा हेवी वाटते मला. ही कितीला आहे?
हे दोन हजारची, कमी करून बाराशे बाराशेपर्यंत कमी करून.
दोन हजार. कितीला? वाव, बाराशेला कमी करून देतील.
हे पंधरा
ही पंधराशे.
नाही नाही हे पण दोन हजारची आहे.
ही कितीला आहे? दोन लटकन वगैरे असे लावलेले आहेत छान असे. ती ब्लॅक काढा ना, ही ही ब्लॅक वाली काढा ना. कलेक्शन बघा भाई, हे बघा ब्लॅक लवरसाठी. लवकरच लग्न सीझन येत आहे, तर मी तुमच्यासाठी बॅगचं कलेक्शन घेऊन आलेले आहे सुंदर. हे बघा
वीडियो बना रहे हो ना, वीडियो देख लीजिएगा कितना प्राइस में है, कितना प्राइस में लास्ट में
लाईट लाईट पिंक कलर आहे. खूप सुंदर असे मोत्याचं वर्क केलेलं आहे, डायमंड वगैरे आहेत.
उससे थोड़ा कम
खूप सुंदर कलेक्शन आहे. ही कितीला आहे?
पंधराशेला आहे, हजारपर्यंत देणार.
हा पंधराशेला आहे, हजारला देणार. हे बघा. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर मी आज आली आहे दादर ईस्टमध्ये. दादर ईस्टमध्ये ना दादासाहेब फाळके रोडला ना एक सुंदर शॉप आहे फॅन्सी कवर. इथे ना खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे ना क्लचर्स आहेत आणि बस लग्न सीझन चालू होत आहेत, तर सुंदर असे क्लचर तुम्ही लग्नात वेअर करू शकता, म्हणजे हातात घेऊ शकता. असं एक शॉप मी तुमच्यासाठी आणलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर तर या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, त्यानंतरच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. चला तर मग करूया व्हिडिओला.
तर फॅन्सी कवर या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगते. Dadar Eastला आल्यानंतर स्टेशनवरून सरळ चालत यायचं आहे आणि सरळ चालत आल्यानंतर राईट साईडलाच ह्यांचं शॉप आहे. बघू शकता, तुम्हाला मी लँडमार्क देते. तर इथे बघा कार्यालय आहे आणि कार्यालयाच्या खालीच एक्झॅक्टली हे शॉप आहे फॅन्सी कवर. रस्त्यावरच हे शॉप आहे आणि स्टेशनच्या अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे.
हे बघा तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. छान अशी पोटली आहे, तुम्ही साडीवर वगैरे अशी वेअर करू शकता, म्हणजे घेऊ शकता.
सिंगल बाजूला आहे, डबल वाले पन्नासला आहे.
अच्छा, ही डबलवाली पन्नासला आहे का? हे बघा सिंगल माळा होती त्याला, ती तीसला आहे आणि ही डबल माळा आहे ही पन्नासला आहे.
डबल में मनी चांगले आहे.
आणि ही
पन्नासवाले कलर आहे याच्यामध्ये, दोन्ही साईड डिझाईनमध्ये.
ही पन्नासला आहे का? अच्छा, कलर आहेत का यात? हे बघा ही पन्नासला आहे.
छान छान आहेत. तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि दादा ही कितीला आहे?
ती दोनशेला.
ही दोनशेला आहे का? वाव, हे बघा दोनशे वाली खूप सुंदर वाटतायत. कलर आहे त्यांच्याकडे, भरपूर कलर आहेत. ही कितीला आहे दादा?
शंभर.
शंभरला. हे बघा शंभर वाली. यात कलर आहेत दादा?
हां, कलर पण.
आणि ही कितीला आहे?
ती साडेतीनशेला, अडीचशेला भेटणार.
साडेतीनशेला आहे, अडीचशेला देतील दादा. हे बघा सुंदर वाटतंय. यात कलर आहेत का?
हां, कलर पण.
हे बघा कलर आहेत यात. त्यांनी असं लावलेत रस्त्यावर.
ती दोनशेला, दीडशेला भेटणार.
ही कितीला? ही दोनशेला आहे, दीडशेला देतील. म्हणजे प्राइस कमी करून देतायत दादा. ही बघा, ही एक सुंदर वाटते. आणि ही
तीनशेला आहे, दोनशेला भेटणार.
तीनशेला आहे, दोनशेला भेटणार.
जास्त
तीनशेला आहे, दोनशेला भेटणार आहेत दादा सांगते. ही बघ दाखवा ना, तो पिंक मिक्स कलर मध्ये आहे ती. हा हे बघा, ही कितीला आहे?
कलर भरपूर आहे. दोनशे रुपये, दोनशेला, दोनशे.
ही किती? दोनशेला आहे. मस्त आहेत, खूप छान आहेत. हे बघा खूप सुंदर सुंदर लावलेले आहेत त्यांनी इथे. इकडे पण आहेत. हे बघा खूप सुंदर कलेक्शन आहे. असं त्यांनी रस्त्यावर इथे लावलेलं आहे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दिसेल. आणि आता आज जाऊन कलेक्शन बघूया. इथे सगळं ब्रायडल कलेक्शन आहे. एक एक आपण बॅगचं रेट काढूया. दादांनी क्लचर दाखवतायत. दादा कितीला आहे क्लचर?
तीनशे रुपयाची, कमी करून दोनशेपर्यंत
तीनशे रुपये. हे बघा छान अशी चेन वगैरे आहे. असं तुम्ही साडीवर वेअर करू शकता, म्हणजे कुठल्याही ड्रेसिंगवर तुम्ही वेअर करू शकता, छान वाटेल. हे कितीला बोलला? तीनशेला.
तीनशे, कमी करून दोनशे.
कितीला देणार? कमी करून दोनशेला. वाव छान आहे. ते बघा इकडे असे पॅटर्न आहेत. हा एक सुंदर पॅटर्न आहे. हा कितीला दादा?
हे वर्कवाली बाराशे, कमी करून सातशे.
वर्कवाली बाराशे, कमी करून सातशे. मग आधीच काय एवढे सांगताय? <laughs> बार्गेनिंग करतात म्हणून.
हां, बार्गेनिंग करतो म्हणून.
हा ही कितीला आहे दादा?
ते सेम येते वर्कवाली सगळे.
सेम रेट आहे, सेम रेट आहे. मी तुम्हाला एक तुम्हाला एक एक मी पॅटर्न दाखवते. हे बघा सुंदर असे आहेत. सातशेलाच सांगताय तुम्हाला डायरेक्ट मी, कारण ते बाराशे सांगितले, सातशेला देतात. खूप सुंदर सुंदर क्लचर मध्ये पॅटर्न आहेत. हे बघा हे एक आहे. वाव, हा तर बघा किती सुंदर वाटतोय. हे बघा खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. बाराशे सांगतायत आणि सातशेला देतील. हा बघा एक सुंदर वाटतोय. कलेक्शन इतकं आहे ना, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल कोणता घेऊ मी. हे बघा खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. काय दाखवता दादा अजून? वाव, हे बघा एक पॅटर्न. हे कितीला आहे दादा?
पाचशे, कमी करून तीनशे.
पाचशेला. काय कमी करणार? तीनशे. पाचशेला सांगितले दादा, कमी करून तीनशे. हे बघा इथे लावलेले आहेत सगळे ब्रायडल कलेक्शन आहे ना दादा. दादा हा एक खोलून दाखवा ना, हा छान वाटतोय.
वा, हा बघा एक ब्रायडल कलेक्शन खूप सुंदर वाटतं. कितीला आहे दादा हा?
ही नऊशे रुपयाची, कमी करून सहाशे.
नऊशे नऊशेचा आहे, कमी करून सात सहाशेला देणार. हे बघा सुंदर वाटतं, ब्रायडल कलेक्शन दाखवत आहे सध्या आपल्याला दादा. हा बघा एक पिंक कलर आहे, हा पण छान वाटतोय. परत हा गोल्डन आहे. तुम्ही कुठल्याही साडीवर हा वेअर करू शकता. हे असे क्लचर्स आहेत. हे बघा कलर आहेत प्रत्येकामध्ये. आणि हा बघा हा एक आहे ब्रायडल क्लचर आहेत, नॉर्मली पण आहेत सगळे. हे बघा खूप सुंदर वाटतायत. पण जास्तच्या रेंजमध्ये चाललोय. हे कितीला आहे दादा?
ही पंधराशेची आहे,
पंधराशेची आहे. वाव, हे बघा पंधराशेची आहे. कितीला देणार दादा ही?
कमी करून सातशे.
कमी करून सातशे आहे. बघा अजून एक दाखवले दादांनी. ही कितीला आहे दादा?
ते सेम आहे.
सेम पंधराशेला सांगितले, सातशेला देणार का दादा? पंधराशे सांगितली दादा, सातशेला देणार. ही कितीला आहे? ही जास्तच जरा हेवी वाटते मला. ही कितीला आहे?
हे दोन हजारची, कमी करून बाराशे बाराशेपर्यंत कमी करून.
दोन हजार. कितीला? वाव, बाराशेला कमी करून देतील.
हे बघ, हे पण दाखवा.
ही पंधराशे.
नाही नाही, हे पण दोन हजारची आहे.
ही कितीला आहे? दोन हजारची. कि हो, हे बघा पूर्ण ना हँडवर्क केलेलं आहे.
दोन्ही साईड वर्क आहे, मागून पुढून.
तुम्हाला दिसत दिसत असेल, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. झूम करून दाखवते, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. कितीला बोलला? दोन हजाराची?
कमी करून बाराशे.
बाराशेला. वाव, किती सुंदर बॅग आहे. दोन हजाराची बॅग बाराशेला, म्हणजे तुम्ही बार्गेनिंग करू शकता इथे. बार्गेनिंग करा, कुठेही गेल्यानंतर बार्गेनिंग करा. एक सुंदर असं गोल्डन कलरचं पॅटर्न दाखवलं. दादा हे कितीला आहे?
आठशे रुपयाची, कमी करून पाचशे.
आठशे रुपयाची आहे, कमी करून पाचशेला. ही पण सुंदर आहे. यात कलर आहेत का दादा? ही मोठी आहे का थोडी याच्यापेक्षा?
ही मोठी आहे, ही हजारची आहे, कमी करून सहाशे.
अच्छा, तर ही मोठी आहे, हजारची आहे, कमी करून सहाशेला आहे. बघा इथे कलर, तीन कलर आहेत ना दादा?
चार कलर आहेत, silver, white, rose gold, gold.
अच्छा Okay, तर चार कलर आहेत. सुंदर वाटतायत हे बघा. फॅन्सी असं असं हातात घेतलं तरी खूप छान वाटतंय. हातातच घ्यायचं असतं ऍक्च्युली, खूप छान वाटतात हे बघा. कलर काढले दादांनी दोन. वाव, हे बघा हे खूपच हेवी आहे. कितीला दादा ही?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. बापरे, पूर्ण डायमंड वर्क आहे. हे बघा पुढून मागून पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे. गोल्डन अशी बॅग आहे आणि स्पेस पण खूप आहे आत. हे बघा ही कितीला बोलला दादा?
ही पंचवीसशे,
पंचवीसशेला का? वा, पंचवीसशेला सांगता, देणार कितीला?
देणार पंधराशेला.
पंधराशेला देणार बॅग ही. वाव, किती सुंदर आहे बघा ना, म्हणजे युनिक कलेक्शन आहे. सुंदर सुंदर आहे ते बघा. अशी घेतली ना खूप खूप सुंदर वाटेल. हे बघा लटकन वगैरे असे लावलेले आहेत छान असे. ती ब्लॅक काढा ना, ही ही ब्लॅक वाली काढा ना.
कलेक्शन बघा भाई, हे बघा ब्लॅक लवरसाठी लवकरच लग्न सीझन येत आहे, तर मी तुमच्यासाठी बॅगचं कलेक्शन घेऊन आलेले आहे सुंदर. हे बघा खूप सुंदर आहे यार. आणि पूर्ण ना हँडवर्क केलेलं आहे बघा, पूर्ण बॅगला हँडवर्क केलेलं. दादा किती आहे कॉस्ट हिची?
तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे. आणि देणार कितीला?
कमी करून दोन हजार.
दोन हजारला. बापरे, हे बघा अजून एक दादांनी काढली आहे. वाव, हे पण हँडवर्कच आहे ना पूर्ण दादा काम.
सगळे हँडवर्क.
कितीला आहे दादा ही?
तीन हजार पाचशेची आहे.
तीन हजार पाचशेची.
कमी करून पंचवीसशे.
पंचवीसशे. तीन हजार पाचशेची बॅग पंचवीसशेला देणार आहेत. पूर्ण हँडवर्क केलेली आहे. दादा अजून काय दाखवताय? हे बघा इकडे पण सुंदर सुंदर आहे. ही एक काढा दादा, ही काढा ना, ही काढा. काढायला लावली आहे. असे पल्स असे स्टोन मध्ये आहे ही सुंदर अशी. हे बघा गोल्डन स्टोन पण आहेत त्याला. कितीला आहे दादा ही?
अठराशे.
अठराशे. अठराशेला आहे. आणि कितीला देणार?
बाराशे.
बाराशेला देणार. वाव, हे बघा किती सुंदर आहे. आणि हे बघा अजून एक दादांनी काढली आहे, ही पकडा. हे बघा
किती? बाराशे.
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यार. ही कितीला आहे दादा?
सतराशे रुपयाची आहे, कमी करून हजार.
सतराशे रुपयाची आहे, कमी करून हजारला देणार. खूप सुंदर आहे बॅग ही पण. हे पण सुंदर पॅटर्न आहे. हे कितीला आहे दादा?
ही सातशे रुपयाची आहे, कमी करून तुम्हाला चारशे पर्यंत लावू.
ही चारशेला. ही ही
हा, वेलवेटची सगळे चारशे आणि कॉटनची पाचशे. दोन आहे.
कॉटनची पाचशे का? अच्छा, ही पाचशेला का? आणि ही वाली, ही वाली चारशेला.
बाकी सगळे चारशे चारशे.
वाव किती सुंदर. आणि वरची दादा
वरची पण पाचशे आहे.
पाचशेलाच आहे. ही पण पाचशेला आहे.
नाही, ही पंधराशेला आहे.
ओके, खूप सुंदर कलेक्शन वाटते. कितीला आहे दादा ही?
बावीसशे.
बावीसशेला. कमी करून कितीला?
कमी करून तेराशे.
तेराशेला. बावीसशेची बॅग तेराशेला. सांगताना दादा भरपूर प्राइस सांगतायत पण कमी करतायत. बघा सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. हा बघा एक ब्लॅक मध्ये, आधी आपण पाहिला तो वेगळा होता ब्लॅक. हा बघा एक ब्लॅक पॅटर्न सेमच आहे.
सेम आहे.
हे बघा असे तेराशे वाली.
तेराशे
कितीला देणार दादा ही?
बाराशे.
बाराशे. बाराशेला देणार. खूप सुंदर आहे, चेन आहे इथे, खूप सुंदर वाटते ही पण. ब्लॅक पॅटर्न दाखवते. हे बघा इथे आहे,
हाँ, थोड़ा कम हो जाएगा, कलर लेंगे.
सुंदर ब्लॅक पॅटर्न आहे.
ये दो हजार का है. दो हजार दो हजार पंचवीसशे.
कितने का ये है भैया? पंचवीसशे. कमी होणार का काय?
कमी होणार, सतराशे पर्यंत येणार.
सतराशे पर्यंत येणार. पण खूप सुंदर बॅग आहे हे बघा, करतायत कमी ते.
दोन हजाराचा पण ये
हा एक पॅटर्न खूप सुंदर वाटतोय.
पसंद करो, कौन सा लेना है.
ते पण लावलेत. ये कितने का भैया?
ही कितने काय?
कुठली? ते बाराशेची आहे, हजारपर्यंत नाही.
बाराशेची आहे, हजार पर्यंत. बाराशेची आहे, हजारला देणार. दादा, ही कितीला आहे बाजूवाली ही?
साड़ियों में ते सेम आहे, हे दोन्ही सेम, पॅटर्न वेगळे.
अच्छा, पॅटर्न वेगवेगळे आहेत, रेट सेम आहेत. हे बघा, इथे पण छान असे लावलेत त्यांनी. हे बघा, खूप सुंदर वाटतायत, म्हणजे पॅटर्न वेगवेगळे आहेत सगळे. हे बघा, ही पण छान वाटते. ही पण दाखवली मी I think तुम्हाला. ही बघा, ही कितीला आहे दादा?
बट
ही कितीला आहे?
कुठली? हे पण पंचवीसशेची आहे, पंधराशेपर्यंत नाही.
ही पंचवीसशेला आहे. अच्छा, पंचवीसशेची आहे, पंधराशेला येणार. हेवी मध्ये दाखवते तुम्हाला. हे बघा, वाव, सुपर्ब कलेक्शन. हे बघा, काम बघा, फक्त वेल्वेट मध्ये आहे.
वीडियो बना रहे हो ना, वीडियो देख लीजिएगा कितना प्राइस में है, कितना प्राइस में लास्ट है, देख लीजिएगा।
लाईट लाईट पिंक कलर आहे. खूप सुंदर असे मोत्याचं वर्क केलेलं आहे, डायमंड वगैरे आहेत.
उससे दस रुपया कम ना दस रुपया ज़्यादा.
खूप सुंदर कलेक्शन आहे. ही कितीला आहे?
ती पंधराशेला आहे, हजारपर्यंत घालणार.
हा, पंधराशेला आहे, हजारला देणार. हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि हे बघा, एक अजून एक हेवी ब्राइडल कलेक्शन.
सर हेमा, ये दो हजार का है.
कितने का है ये भैया?
तिला सांगितलं सतराशे, दो हजार.
भैया भैया ये कितने का है?
और फिर बार्गेनिंग करेंगे, बार्गेनिंग करने का भाव है ना. काय पंचवीसशे.
पंचवीसशेला आहे. हे बघा, एक सुंदर कलेक्शन आहे, पंचवीसशे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. खूप म्हणजे खूप व्हरायटी आहे या शॉपमध्ये. आणि ना फोन पाऊच पण आहेत. हे बघा, हे कितीला आहे?
याच्यामध्ये बार्गेनिंग का होणार नाही.
नाही बार्गेनिंग का? हे कितीला आहे?
नाही, हे दोनशे लास्ट, हे अडीचशे लास्ट.
अच्छा, आणि हे अडीचशे का?
हो, हे तीनशे लास्ट आहे.
अच्छा, हे तीनशेला का?
हे बघा, हे दीडशेवाली आहे,
दीडशे वाला, ओके. हे दीडशेला का?
तिकडे शंभरवाली आहे. काय बघा,
शंभर वाले पण आहेत का? ओके. तर हे मोबाईल पाऊच आहेत.
हां, याच्यामध्ये काय कमी नाही.
हे दीडशेला आहे, दोनशेला आहेत ना?
अडीचशे, दोनशे, तीनशे.
अच्छा, तर हे दोनशे वाले आहेत आणि हे अडीचशे वाले आहेत. यात कलर आहेत, पिंक कलर आहे, मरून कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि हे तीनशे वाले आहेत.
तो पूरा क्या वाला वीडियो बना रहा हूँ ना, वही जगह बनाना, देख लीजिएगा.
बघा, तीनशे मध्ये पण कलर आहेत. गोल्डन कलर आहे, क्रीम कलर आहे, सगळे लाईट कलर आहेत. बघा, एक अजून एक ह्याच्यात व्हाईट कलर आहे, मरून कलर. हे सगळे तीनशे वाले आहेत. आणि हे दादा किती सांगितलेत?
दीडशे.
हे दीडशे वाले आहेत. हे बघा, दीडशे वाल्यामध्ये कलर बघा, गोल्डन आहेत. यात पण कलर आहेत, बरेच कलर आहेत. मोबाईल पाऊच आहेत, मोबाईल पाऊच आहेत. आणि हे बघा, हा एक कलेक्शन छान वाटतोय बॅगचा. वाढते, वाव. हे बघा, असा मिरर येतो, त्याच्यात बॅग आहे, युनिक आहे काहीतरी. ही कितीला आहे दादा?
काय तीन हजार दोनशेची, तीन हजार दोनशे, बावीसशे रुपये लागणार.
किती? तीन हजार दोनशे. कितीला देणार? बावीसशेला देणार. वाव, सुपर कलेक्शन आहे. बॉक्स पण आहेत त्यांच्याकडे. कितीला आहे हे?
साडेतीनशेला आहे, अडीचशेला भेट,
साडेतीनशेला. साडेतीनशेला आहेत, तीनशेला, तीनशे अडीचशेला येतील.
अडीचशेला आहे.
अच्छा, साडेतीनशेला. बघा, बँगल बॉक्स आहेत, बँगल्स ठेवू शकता तुम्ही.
तीन भेट.
तीन सेक्शन आहेत. साडेतीनशे सांगताय का?
हम्म, अडीचशेला आहे.
अडीचशेला येतील. हे बघा, भरपूर आहेत. छोटी व्हॅनिटी पण आहेत, मेकअप व्हॅनिटी पण आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे हे बघा इथे.
आएगा ना.
अजून एक मी ना हेवी पॅटर्न दाखवते तुम्हाला. वाव, काय कलेक्शन आहे. कितीला आहे हा दादा?
ना.
कितीला आहे दादा हा?
दोन हजार.
दोन हजार. आणि देणार कितीला?
ही चौदाशे.
चौदाशेला. पण खरंच आहे हा पॅटर्न आहे तसं. दोन हजार सांगित दोन हजार सांगितले दादाने, चौदाशेला दादा देतील. खूप हेवी बॅग आहे हे बघा, खूप सुंदर वाटते. हे बघा, हे असे पूर्ण सगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर वगैरे मिळून जातील. हे बघा, इथे क्लचर्स आहेत. इथे पण सगळे त्यांनी असे मिनी गोडाऊन आहे त्यांचा, सगळे असे इथे आहेत. तुम्हाला प्रत्येक व्हरायटीमध्ये कलर वगैरे मिळून जातील. खूप सुंदर वाटतायत. आणि ही बघा, ही एक ब्लॅक आहे, सुंदर वाटते.
गांधी मार्केट.
दादा ही कितीला आहे? ही कितीला आहे?
कुठली? पंचवीसशे.
पंचवीसशे. देणार कितीला?
दोन हजारपर्यंत नाही.
दोन हजारला येणार. वाव, किती सुंदर वाटते बघा ना, कलेक्शन खूपच सुंदर आहे हे बघा. तर तीनशे सांगतायत पण अडीचशेला येतील. हे बघा, हे पण खूप सुंदर कलेक्शन आहे. यात ना कलर आहेत हे बघा, अडीचशे वाल्या बॅग आहेत त्या सगळ्या इथे. हे बघा,
हा दोनशेला, दीडशेला भेटणार. ही तीनशेला, दोनशेला भेट, दीडशेला भेट.
अच्छा हे बघा, हे पूर्ण अडीचशेची लाईन. ही कितीला आहे दादा? दीडशेला आहे का? ही पूर्ण दीडशेची लाईन आहे. आणि हे इकडे
ही तीनशेला, दोनशेला भेट.
तीनशेला आहे, दोनशेला येतील. हे बघा, असं त्यांचं इथेच रस्त्यावरच त्यांनी असं लावलेलं आहे. जर तुम्हाला गिफ्ट्स वगैरे कोणाला द्यायचे असतील ते पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि पाऊच पण आहेत हे थ्री पॅकेजवाले. कितीला आहे दादा हे? कितीला आहे हे? दीडशेला का? तर तीस रुपयापासून यांच्याकडे बॅग्स चालू आहेत. तर या शॉपमधलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तीस रुपयापासून चालू होतं ते दोन हजारापर्यंत आहेत आणि सगळे ना ब्रायडल कलेक्शन आहेत. आणि येत असेल तर बार्गेनिंग करा. दोन हजार सांगतात आणि लिटरली ते अकराशे ते बाराशे रुपयाला देत आहेत. तर कसं वाटलं इथलं कलेक्शन मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येऊन इथं लवकरात लवकर शॉपिंग करा. तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.